आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
खासदार उदयनराजे भोसले यांच्या वक्तव्यावर माजी मंत्री भुजबळांचं स्पष्टीकरण. महात्मा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त भुजबळांनी केलं अभिवादन. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती शुक्रवारी राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते, माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी पुणे शहरातील फुलेवाड्यात जाऊन महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केलं. यानंतर त्यांनी नाशिक शहरातील मुंबई नाका सर्कल येथील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकास अभिवादन केलं. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना खासदार उदयनराजे भोसले यांनी केलेल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलं.
दूसरा मुद्दा जो है आपका, उदयन राजे बोले आता वो राजा है, हम प्रजा है, हम उनके खिलाफ कैसे बात करेंगे भाई? पण मला एक माहिती आहे, पूर्वीचे राजे रजवाडे आपल्या घरातील मुलांना शिकवण्यासाठी राजवाड्यामध्येच व्यवस्था करत होते, पण ते राजवाड्यातील राजघराण्यातील मुलांना, सार्वजनिकरित्या नाही. सार्वजनिकरित्या ती शाळा जी आहे 1851 साली जी आहे नंतर ब्रिटिशांकडे सुपूर्द करण्यात आली आणि 1 जानेवारी, त्याच्या अगोदर 1 जानेवारी 1948ला महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांची पहिली मुलींची शाळा निर्माण झाली.
खासदार उदयनराजे भोसले यांनी केलेल्या वक्तव्यावरून चांगलाच वाद पेटल्याचं पाहायला मिळत आहे. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.